नमस्कार. सायली खूपच खुश असते. ती मधुभाऊंना म्हणत असते, मधुभाऊ मी आज खूप आनंदी आहे, कारण माझं स्वप्न खऱ्या अर्थाने पूर्ण होणार आहे. खरं तर मला अर्जुन सरांना सांगायचं होतं की माझं त्यांच्यावरती मनापासून प्रेम आहे, पण मला ते सांगताच येत नव्हतं. पण आज मी खऱ्या अर्थाने अर्जुन सरांना माझ्या मनातील प्रेमाची ती भावना सांगितली आणि त्यांना स्वतःहून प्रपोज केलं. तेव्हा मात्र मधुभाऊ बोलतात, साऊ बाळा, तू फक्त शरीराने इथे आहेस, पण मनाने मात्र तू त्या घरातच आहेस. तुझं मन त्या घरातल्या लोकांमध्ये अडकलंय. साऊ बाळा, तू समजून घ्यायला पाहिजेस. तू जे काही करत होतीस ना ते योग्यच होतं. तेव्हा सायली मधुभाऊंना बोलते, मधुभाऊ तुम्ही माझ्यावरती चिडलात तर नाही ना? कारण तुम्हाला असं वाटत असेल की मी खरंच खूपच चुकीचं केलं, म्हणजे मी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा निर्णय घेतला, पण तो फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. पण मी का त्या घरात अर्जुन सरांमध्ये कधी गुंतत गेले ते माझंच मला कळलं नाही. तेव्हा मधुभाऊ बोलतात, यालाच तर प्रेम बोलतात. साऊ बाळा बाळा खरं सांगायचं तर तू याच प्रेमाची तर भुकेली होतीस आणि तुला ते प्रेम या घराने दिलं, या घरातल्या लोकांनी दिलं, या घरातल्या प्रत्येक माणसाचं तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे. अगं त्यांचं तुझ्याशिवाय पान हलत नाही, म्हणजे तू त्यांची मनं किती जपलेस ते बघ ना. सायली, अगं तू त्यांच्या डोळ्याआड झालीस तरी सुद्धा ते सायली सायली करत असतात. तेव्हा मात्र सायली बोलते, हो ना, पूर्णाजी तर माझा एवढा तिरस्कार करायच्या, एवढा तिरस्कार करायच्या की त्यांना मी डोळ्यासमोर सुद्धा सहन व्हायचे नाही. पण त्याच पूर्णाजी आता मला लागलं, मला खुपलं, माझ्या डोळ्यातून पाणी आलं की त्यांच्या डोळ्यातून चटकन पाणी येतं. खरं सांगायचं तर जीवनाच्या या परीक्षेत मात्र मी पास झालीये. तेव्हा मधुभाऊ बोलतात, अशी अजून तुला कोणती परीक्षा द्यायची आहे की त्या परीक्षेत तुला पास व्हायचं आहे? तेव्हा सायली बोलते, खरं सांगू का मधुभाऊ, मला माझ्या आयुष्यात एकदा तरी माझ्या खऱ्या आई वडिलांना भेटायचं आहे, त्यांच्याशी बोलायचं आहे, त्यांना कडकडून मिठी मारायची आहे. तेव्हा मधुभाऊ बोलतात, साऊ बाळा, वेळ हाच या गोष्टीवरती सगळ्यात उत्तम पर्याय आहे. जोपर्यंत वेळ येत नाही तोपर्यंत आपण काहीच करू शकत नाही. वेळ आली ना की सगळ्या गोष्टी स्पष्ट होतात. तुला काळजी करायची गरज नाही बाळा, सगळं व्यवस्थितच होईल. तेव्हा सायली बोलते, मधुभाऊ असं झालं तर खूप बरं होईल आणि माझ्यासाठी तर हेच महत्वाचं आहे.
तेव्हा मधुभाऊ खूपच खुश असतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्जुन चैतन्याला बोलत असतो, चैतन्य मला खरं तर सायलीला प्रपोज करायचं आहे आणि सायलीला जोपर्यंत मी प्रपोज करत नाही तोपर्यंत माझं मन काही हलकं होणार नाही. तेव्हा लगेच चैतन्य बोलतो, सायली वहिनीला प्रपोज? अरे पण का? आता तर तुम्ही एकमेकांवरती प्रेम आहे हे तुम्ही सांगितलं, आता तुमचं नव्याने लग्न लावणार आहेत घरातली, अजून काय पाहिजे तुम्हाला? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, ते काही मला माहिती नाही, मला काही झालं तरी मला सायलीला प्रपोज करायचंच आहे. जोपर्यंत मी सायलीला प्रपोज करत नाही ना तोपर्यंत मी शांत होणार नाही. तेव्हा मात्र चैतन्य बोलतो, कमाल आहे तुझी, खरंच मानलं पाहिजे, तुला हटके स्टाईलने सायली वहिनीला प्रपोज करायचं आहे का? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हो मला हटके स्टाईलने सायलीला प्रपोज करायचं आहे आणि तिला प्रपोज केल्याशिवाय माझं मन भरणार नाही. तेव्हा मात्र चैतन्य बोलतो, अरे मग कशाची वाट बघतोस, कर की प्रपोज. तेवढ्यात अर्जुनने सायलीला फोन केलेला असतो आणि तो सायलीला म्हणतो, सायली काय करताय? तेव्हा सायली बोलते, अर्जुन सर मला एकदा तिकडे कधी येते याची वाट बघते, तुम्ही काय करताय? तुम्हाला तर बरंच वाटत असेल ना, आज तुम्ही तुमच्या खोलीमध्ये एकटेच असाल, माझी लुडबुड नसेल. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, सायली अहो काय बोलताय तुम्ही, अहो तुमची एवढी मला सवय झाली ना की तुमची लुडबुड केल्याशिवाय माझा दिवसच जात नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, ते सर्व जाऊ देत अर्जुन सर, तुम्ही फोन का केलात, किती वाजलेत बघितलात का? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सायली मी तुमच्यासाठी उद्या सकाळी एक गिफ्ट पाठवणार आहे, ते गिफ्ट घ्यायचं आणि त्याच्यात जे काही असेल ते तुम्ही घालायचं आणि उद्या मी ज्या सांगेल तिथे तुम्ही यायचं. तेव्हा मात्र सायली बोलते, अर्जुन सर उद्या काय आहे? तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, उद्या माझ्यासाठी खूप खास दिवस आहे, माझ्या आयुष्यातला खूप सुंदर दिवस आहे आणि त्या दिवसाची इतके दिवस मी आतुरतेने वाट बघत होतो, तो दिवस माझ्यासाठी खूपच लकी असणार आहे. तेव्हा मात्र सायलीला खूपच आनंद झालेला असतो. सायली म्हणते, अर्जुन सर तुम्ही म्हणाल तसं, आता चला आपण झोपूया. तेव्हा अर्जुन बोलतो, इतक्या लवकर? तेव्हा सायली बोलते, आता उद्याचा दिवस उजाडण्याची तर वाट बघावीच लागेल ना, चला झोपूया. आणि सायली फोन ठेवते आणि सायली स्वतःशीच बोलते, बहुतेक अर्जुन सर उद्या मला काहीतरी सरप्राईज देणार आहेत, पण ते सरप्राईज काय असेल? आणि ती स्वतःच्याच डोक्यावर मारते आणि म्हणते, वेडीच आहेस का तू सायली, सरप्राईज आहे ना ते, म्हटल्यावर सरप्राईजच असणार, याचा काही तू विचार करते, चल झोप आता. आणि सायली झोपी जाते. सकाळी सकाळी कुरिअरवाला अर्जुनने पाठवलेलं गिफ्ट घेऊन आलेला असतो. तेव्हा मात्र सायली ते कुरिअर हातात घेते आणि म्हणते काय असेल याच्यात, आणि ती उघडून बघते तर त्याच्यामध्ये असतो वन पीस आणि त्याच्यात चिठ्ठी लिहिलेली असते, सायली हा वन पीस घालून तुम्ही मी सांगतोय त्या ठिकाणी यायचं आणि माझी खूप इच्छा आहे या वन पीस मध्ये तुम्हाला बघायची, तुम्ही माझी इच्छा पूर्ण कराल ना? तेव्हा मात्र सायली खूप खुश होते. तेवढ्या तिथे रविराज सर आणि प्रतिमा आत्या आलेली असतात. पाठीकडून मधु मधुभाऊ सुद्धा असतात. तेव्हा प्रतिमा आत्या सायलीला बोलते, वाव किती छान वन पीस आहे. तेव्हा मात्र सायली बोलते, पण मला या अशा गोष्टी घालायची सवय नाही. तेव्हा मात्र प्रतिमा आत्या बोलते, सायली अगं कधी कधी नवऱ्याच्या आवडी सुद्धा जपायला शिक, नवऱ्याने एवढं आवडीने पाठवलंय ना तर घाल आणि तुला बोलवतोय ना त्या ठिकाणी जा. तेव्हा मात्र मधुभाऊ बोलतात, सायली बाळा जा ते घाल, अगं तुझ्या नवऱ्यानी सांगितलंय, तू माझ्याकडे काय बघतेस? तेव्हा मात्र सायली जाते आणि तयार होऊन येते. सायलीला वन पीस मध्ये बघून सगळेजण खूपच खुश होतात. रविराज सर सायलीच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि सायलीला म्हणतात, सायली खरं सांगू का, खूपच सुंदर दिसतेस हा तू, अर्जुनची नजरच तुझ्यावरून हटणार नाही. तेव्हा मात्र सायली लाजते आणि तिथून निघून जाते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्जुन त्या ठिकाणी पोहोचलेला असतो आणि सायलीची वाट बघत असतो. तेवढ्यात सायली तिथे आलेली असते. सायलीला बघून अर्जुन खूपच खुश असतो. अर्जुन स्वतःशीच बोलतो, वाव किती छान दिसतायत मिसेस सायली. तेवढ्यात मात्र सायली त्याच्या जवळ येते. तेव्हा अर्जुन गुडघ्यावर बसतो आणि सायलीला प्रपोज करतो. हे सर्व बघून सायलीला खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळेला अर्जुन तिला विचारत असतो, मिसेस सायली तुम्ही खरोखर माझ्याशी लग्न कराल का? तेव्हा मात्र सायली ते गुलाबाचं फूल स्वीकारते आणि म्हणते हो. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.